तुम्ही अनेक वर्ष भीमाशंकर कारखान्याला ऊस गाळपाला पाठवता, तुम्हाला आतापर्यंत सभासद करून घेतलेलं नाही. याच्यामध्ये दोष तत्कालीन अध्यक्ष देवदत्त निकम यांचाही असेल, कारखान्याचे सर्वे सर्वा दिलीप वळसे पाटील यांचाही असेल. आता जर दिलीप वळसे पाटील यांच्या कार्यकारिणीने तुम्हाला जर सभासद करून घेतलं आणि झोनबंदी उठवली, कार्यक्षेत्र वाढवलं, तर तुमचं मतदान कोणाला?
निश्चित मी बोलतो या प्रश्नावर. तुमचा प्रश्न चांगला आहे. आमची नेहमीच त्याची आग्रही मागणी राहिलेली आहे. ज्यावेळेस आता मगाशी बऱ्याच वेळेस आपले प्रश्न उत्तर झालेले की कारखान्याचा सभासद देवदत्त निकम साहेबांनी तुम्हाला का करून घेतलं नाही वगैरे हा विषय पुढे आला. तर खरं तर एक नामदार साहेब आम्हाला नेहमी एक सांगत होते की आमची मागणी होतीच त्यावेळेस, पण ते सांगत होते की तुम्हाला सभासद होण्याची काय आवश्यकता आहे, तुम्हाला सभासदांप्रमाणे भाव मिळतो, तुम्हाला सभासदांप्रमाणे सुविधा मिळतात, तुम्हाला आम्ही ड्रीपचं लोन असेल किंवा खतं औषधं असतील किंवा बेणं असेल, या सगळ्या संदर्भात ऊस विकासचा काही कार्यक्रम असेल तर तो सगळा तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि नामदार साहेबांवरती आमचा विश्वास होता. पण मधल्या काळात काय झालं, या विश्वासाला तडा गेला. साहेबांनी ही जी 42 गाव आहेत त्या 42 गावांना भाव दिला, पण ड्रीपचं लोन नाकारलं, त्याच्यानंतर बाकीच्या काही सुविधा असतात त्या नाकारल्या. आणि मग आम्हाला कुठं असं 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 वाटायला लागलं कुठंतरी की हे जे साहेबांनी जो शब्द दिला होता तो त्याच्यामध्ये कुठंतरी मेक आहे आणि आपण सभासद नसल्यामुळं ह्या गोष्टी आपल्याला नाकारल्या जात आहेत आणि कुठंतरी वेगळी वागणूक मिळते. आणि म्हणून मग आमची तिथून पुढे मागणी जास्त जोर धरली की प्रत्येक सभेमध्ये विशेषतः मी तर सांगतो की 4-5 लोक पिंपरखेडचीच सांगतात की आम्हाला सभासद करून घ्या. इतर गावांमधील सुद्धा लोकांचा रेट असतो. तर आता आमची मागणी थोडीशी जास्त आग्रही झालेली आहे.
सर, प्रश्न थेट आहे, प्रश्न थेट आहे.
आता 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 दुसरा, आता तुमच्या मूळ प्रश्नावरती येतो मी. तुमचा प्रश्नही समजलेला आहे मला की जर इथून पुढे जर आम्हाला कारखान्यामध्ये सभासदत्व मिळालं तर निश्चित इथल्या सगळ्या 42 गावातील शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. आणि तो एक मुद्दा जर साहेबांनी मंजूर केला तर मी सांगतो, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने सांगतो, एकटा सांगतो असं काही नाही, तर विधानसभेच्या अगोदर जर वळसे पाटलांनी या लोकांना 42 लोक गावातील लोकांना जर सभासदत्व दिलं आणि ते फक्त नामदार वळसे पाटील करू शकतात, देवदत्त निकम करू शकत नाही किंवा अन्य कोणी करू शकत नाही, फक्त नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब हेच एकमेव असे आहेत की ते या लोकांना सभासदत्व देऊ शकतात.
निवडणुकीच्या आधी.
आणि त्यांनी जर ते दिलं निवडणुकीच्या अगोदर तर नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या संपूर्ण प्रचाराचं नियोजन असेल किंवा त्या सगळ्या प्रक्रियेत सहभागी होऊन वळसे पाटलांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार.
तुम्ही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहात.
हो.
तुम्ही आता सगळं ऐकलेलं आहे.
हो.
तुम्हाला त्यांची भूमिका मान्य आहे?
100%.
काय मान्य आहे?
100% आम्ही 100% आम्ही जे सरपंच म्हटले की वळसे पाटील साहेबांनी जर या 42 गावातल्या लोकांना सभासद भीमाशंकर साखर कारखान्यामध्ये हो, ज्यांचा ऊस
काय मान्य आहे? ज्यांचा ऊस गाळपाला येत असेल ते, जे नियमात बसतील ते, ज्यांच्या नावाने किमान अर्धा एकर क्षेत्र असेल ते,
ज्यांचा ऊस गाळपाला येत असेल त्यांना सभासद करून घेतलं तर आम्ही 100 टक्के हो, नियमात पात्र असलेल्या, पण त्याच्यामध्ये मी नाही.
पण नियमात पात्र असलेल्या,
कारण तुम्हाला मी सांगतो, मी सभासद सुद्धा असून देखील माझा ऊस भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमन आणि वळसे पाटील साहेब स्वतः सांगतात की माऊली ढोम्याचा ऊस न्यायचा नाही. शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे, त्यांनी भीमाशंकर साखर कारखान्यामध्ये साखर आयुक्तालयात त्या ठिकाणी पाठपुरावा केलाय, त्याचा ऊस न्यायचा नाही, त्याची ऊस नोंद सुद्धा करायची नाही. माझा 2 वर्ष झाले साहेब, 2 वर्ष झाले ऊस नेत नाही.
तुम्ही सभासद नाही?
सभासद आहे. माझा वीस हजार माझ्या वडिलांचं 10,000, माझं 10,000, असे 20,000 रुपये कट केलेत.
सभासद असतानाही? म्हणजे अनामत आहेत का सभासद?
अनामत, अनामत आहेत.
सभासद नसणाऱ्या व्यक्तीचा ऊस तोडायचा किंवा नाही तोडायचा तो अधिकार त्या संस्थेला असतो. जर त्या संस्थेची जर एखाद्या सभासद म्हणजे नसलेली व्यक्ती तर बदनामी करत असेल तर त्याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असतो. उद्या तुम्ही चेअरमन झाले आणि सुरेश वाणींनी जर संस्थेच्या हिताला काही बाधा आणला तर तुम्ही माझा ऊस तोडू शकणार नाही.
मग मी त्याच्यातून वगळणार. तुमचा तोच मुद्दा आहे ना?
माझा मुद्दा नाही.
तुमचा मुद्दा काय होता? जर 3 वर्षे सभासद जर ऊस घातला हा, म्हणजे तुम्ही 3 वर्ष ऊस जर घातला तर त्याला सभासद केलं पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये मी नाही.
अहो साहेब, तुम्ही जर पात्र असेल तर.
का नाही? जाणीवपूर्वक नाही.
अहो, मग आता तुमचाही प्रश्न मार्गी लागू शकतो.
माझा मी शेतकऱ्यांसाठी, लोकांसाठीच मी भांडत होतो ना.
समजा पुढचे 3 वर्ष तुमचा ऊस गाळपाला गेला, तुम्हालाही मेंबर करतील.
हो हो धन्यवाद.
अशी पॉलिसी ठरली तर. मी वळसे पाटलांचा प्रवक्ता नाही.
नक्कीच. ओके.
सरपंच साहेब त्यांचे फॅन दिसतायत, माझा प्रश्न नाही.
नक्कीच नक्कीच. वळसे पाटील साहेबांनी जर भीमाशंकर साखर कारखान्यामध्ये नियमानुसार 3 वर्षे सभासद जो जो ऊस घालेल त्याला जर सभासद केलं निवडणुकीच्या अगोदर खास आमदारकीच्या, तर नक्कीच सरपंच म्हणतात तसं आमचे 42 गावं माझ्या सगाट वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे राहणार, हे मी आजच शब्द देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.